नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
अमित शहा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अहो, केंद्रीय मंत्री अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा, अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद. राजीनामा द्या, राजीनामा द्या, अमित शहा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आपण सत्तामध्ये सत्तामध्ये असताना आपण इथे आज अमित शहाचा विरोध करत आहात.
दिनांक अठरा रोजी संसदेमध्ये भाषण करताना अमित शहांनी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अत्यंत विखारी असं वक्तव्य केलं आणि या वक्तव्यामुळे संपूर्ण भारत देशामध्ये त्याचे पडसाद उमटणं चालू झालेलं आहे. देवाचं नाव घेतलं तर, आंबेडकरांच्या ऐवजी देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग मिळेल, मिळाला असता असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु मला असं वाटतं अमित शहांचा अत्यंत कमी अभ्यास आहे. साहजिकच ते एक आरोपी आहेत, त्याच्यामुळे त्यांना याचा अभ्यास नसावा की जिवंतपणी ज्या माणसाने, ज्या व्यक्तीने आम्हाला स्वर्ग दाखवला आहे, नरक यातनेतून वाचवले आहे, असे आमचे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आम्हाला जगण्याचा अधिकार, श्वास घेण्याचा मोकळा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, स्वाभिमानाने अभिमानाने जगण्याचा अधिकार निर्माण करून दिला, या देशाला राज्यघटना दिली आणि ज्या संवैधानिक पदावर आज ते बसलेले आहेत ते संविधान त्यांनी लिहिलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींची माहिती असताना सुद्धा त्यांनी असं वक्तव्य करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्यांनी त्यांच्या बाजूलाच बसणारे पंतप्रधान यांच्याकडून शिकवण घ्यावी की त्यांनी ज्यावेळेस खासदारकी नंतर त्यांनी ज्यावेळेस प्रथम ते पार्लमेंटमध्ये गेले तर त्यांनी सर्वप्रथम संविधानाचे दर्शन घेतले. संविधानाच्या दर्शनातून साहजिकच परमपूज्य महामानवांना ती वंदन झाले. आणि असे असताना सुद्धा या अमित शहाने या असं वक्तव्य करणं याचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे जाहीर निषेध करतो. राहिला प्रश्न आमचा, याला कुठेतरी पायबंदी व्हावी. लॉचा शिकणारा विद्यार्थी आणि त्या लॉच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्याने निवेदन घेऊन गेला, त्याला पकडून इतकी बेदम मारहाण करण्यात आली की त्याचा जीव गेला. तो भीमसैनिक, तो शहीद झालेला सूर्यवंशी, याला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि सरकारला इशारा देतो की याची न्यायालयीन चौकशी करावी, न्यायाधीशांमार्फत चौकशी करावी, विद्यमान न्यायाधीशांमार्फत. तसेच या घटनेमध्ये त्यावेळेस तत्कालीन जे काही वरिष्ठ अधिकारी असतील यांचे त्वरित निलंबन करण्यात यावे. त्यानंतर जो कोणी या गोष्टीला जबाबदार असेल त्याला अत्यंत कठोर शासन करण्यात यावे, जेणेकरून पुढच्या वेळेस असं कुठलंही कृत्य होणार नाही आणि समाजामध्ये विषमता पसरणार नाही. या सर्व माध्यमातून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की आपण जर का परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा किंवा आंबेडकरी जनतेचा कोणताही अपमान कराल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही केवळ एक धर धरणे आंदोलन केलेलं आहे. जर का अमित शहांनी, मी म्हणतो की केवळ माफी न मागता त्यांनी नैतिकता दाखवत पदाचा राजीनामा द्यावा किंवा देशाच्या पंतप्रधानांनी त्यांना बरखास्त करावं, अशा आमच्या मागण्या आहेत. जर या लवकर पूर्ण झाल्या नाही तर लवकरच आम्ही पुढचे आंदोलन आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.